नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील Man dhaga dhaga jodte nava ही मालिका सध्या सर्वत्र चर्चेमध्ये आहे. या मालिकेमधील आनंदी आणि सार्थक या जोडीने प्रेक्षकांच्या मनामध्ये एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. मात्र आता या मालिकेमध्ये एक ट्विस्ट आला आहे, ज्यामुळे ही मालिका 6 वर्षाचा लीप घेणार आहे आणि या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आनंदी ही भूमिका साकारत असलेली अभिनेत्री दिव्या पुगावकर ही आता आपल्याला दिसणार नाहीये. त्यामुळे अभिनेत्री दिव्या पुगावकरने ही मालिका सोडली का अशी चर्चा सध्या सर्वत्र रंगली आहे. मात्र आता दिव्याने या मालिकेतून ब्रेक का घेतलं यामागचं कारण समोर आलं आहे. काही सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आनंदी भूमिका साकारत असलेली अभिनेत्री दिव्या पुगावकर ही आता लग्नबंधनात अडकणार आहे आणि याचमुळे तिने काही दिवसांसाठी या मालिकेतून ब्रेक घेतला आहे. मात्र ती पुन्हा आपल्याला या मालिकेमध्ये दिसणार आहे. दिव्याने 2021 मध्ये अक्षय घरत सोबत साखरपुडा केला होता आणि आता ती लग्नबंधनात अडकणार आहे, म्हणूनच तिने या मालिकेतून ब्रेक घेतल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान Man dhaga dhaga jodte nava या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.